आमदार नितेश राणे यांची एक बातमी आलेली आहे आणि त्या बातमीमध्ये नितेश राणे म्हणतायत की मी हिंदूंचा गब्बर आहे नितेश राणे आम्हीही हिंदू जन्म हिंदू धर्मामध्ये जन्म लागलोय आणि आमचा कुणीही गब्बर नाही या राज्यामध्ये अनेक हिंदू समाजातील लोक राहत आहेत परंतु तुमच्या तु सगळा माज या राज्यामध्ये कुणीही करत नाही आणि हायदोस कुणीही घालत नाही नेहमीच आपण या ठिकाणी मुस्लिम समाज असेल किंवा पुरोगामी विचाराच्या लोकांना टार्गेट करण्याचं काम करतात पुरोगामी विचार हा महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेला आणि तू कधीही मारणार नाही आपण जर गब्बर असाल तर तुम्ही फक्त भारतीय जनता पार्टीच्या समर्थकांचा आणि आर एस ए समर्थकांचा गब्बर असा आमच्यासारख्या स्वाभिमानी हिंदू समाजामध्ये जन्म लोकांचा आपण गब्बर असू शकत नाही आणि दुसरे पाहण्यामध्ये आलं की मला पाहून काही लोक दार बंद करून घेत आहेत अहो नितेश राणेसाहेब लोक दार कशासाठी बंद करून घेत असतील तर हा उंदीर आपल्या घरामध्ये शिरू नये म्हणून लोक दारं बंद करून घेत असतील तुमची दहशत आहे म्हणून नव्हे तर तुमची या ठिकाणची जी प्रतिमा आहे त्या प्रतिमेच्या अनुषंगानं एखादा चाललेला उंदीर आपल्या घरामध्ये येऊ नये त्यांनी घराची नासधूस करू नये या भावनेतून लोक दार लावून घेत असतील त्यामुळे तुम्ही जो राज्यामध्ये उन्माल घातलेला ना त्या उन्माला या महाराष्ट्र विकास सेनेच्या पक्षाच्या माध्यमातून जस तसं उत्तर दिलं जाणार आहे राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणाने करू नये जर केला तर तुम्हाला राज्यामध्ये महाराष्ट्र टाइम्स नाईन मराठी ध्यास नव्या संकल्पाचा